मुंबईतील ईडी कार्यालयाला आग लागली होती आणि त्यात महत्त्वाचे पुरावे आणि कागदपत्र जळाल्याची भीती व्यक्त केली जाते. कुणाच्या फाईल जळाल्या माहीत नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंनी सरकारवर निशाणा साधलाय. तर काळजी करण्याची काही गरज नाही, सर्व कागदपत्र सुरक्षित आहेत अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे.
ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागणं ही खूप सिरियस गोष्ट आहे, अतिशय सिरियस गोष्ट आहे. आणि त्याच्यात कुणाच्या फायली जळाल्या नाही जळाल्या माहिती नाही, पण एक तर एरिया तो क्राऊडेड नाही. एका सरकारी बिल्डिंगमध्ये मग ऑडिट झालं नाही का, फायर ऑडिट झालं नाही का त्या बिल्डिंग? एवढी महत्वाची ईडीची बिल्डिंग, तिथला फायरची पोझिशन काय, तिथे आगीचा बंब उशिरा गेलाच कसा? म्हणजे एक तर आग कशी लागली, विझवली का नाही गेली वेळेत, या बिल्डिंगचा सेफ्टी ऑडिटची अकाउंटेबिलिटी कोण घेणार? बीएमसीला याची उत्तरं द्यावी लागतील.
ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला, केसाचाही धक्का लागलेला नाही.